हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. नेहमी आपण इडली डोशासाठी घरी बॅटर तयार करतो, त्यावेळेस थोडं ना थोडं शिल्लक राहतेच. तेव्हा शिल्लक राहिल्यावर तुम्ही काय करायचा हा मोठा प्रश्न पडतो, कारण एक दोन दिवस एक एखादी दिवस दोन दिवस खाऊन कंटाळा येतो, नको वाटतं तोच ते रोज खायला. तर आज आपण जे इडली आणि डोशाचं बॅटर शिल्लक राहते त्यापासून आपण वेगळा नाश्ता पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक वाटी असं इडली डोशाचं बॅटर आहे ते घेतलेलं आहे. एक भांडं घेतलं आहे, ते आपण बॅटर आहे ते बॅटर यामध्ये ॲड करूया. त्यानंतर यामध्ये आपण काही भाज्या मसाले ॲड करूया. पहा, एक बटाटा मी अर्धा साल काढून किसून स्वच्छ धुवून घेतला, एक कांदा घेतलेला आहे किसून, थोडीशी मिरची घेतली, एक दोन मिरच्या चिरून घेतल्या आहेत बारीक, थोडंसं आलं घेतलं आहे, मीठ आहे, जिरं आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे सर्व यामध्ये ॲड करूया. पहा, बटाटा किसून घेतला, त्यानंतर किसून घेतलेला कांदा, त्यानंतर ओली मिरची बारीक चिरलेली, थोडंसं किसलेलं आलं, थोडंसं जिरं, थोडासा कढीपत्ता, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. पहा, आपण सर्व छान मिक्स करून घेतलं, पाहू शकताय. पहा, नेहमी तेच तेच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस आपण मस्त आपण त्याच पिठापासून काहीतरी वेगळा नाश्ता ट्राय केलेला आहे. पहा, छान असं मिक्स करून घेतलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल ॲड केलं आहे, एक अर्धा चम्मच तेल ॲड केलेलं आहे. आता जे आपण बॅटर घेतले ते बॅटर यावर आपण ॲड करूया. छान याला पसरून घेऊया. आता याला कमी गॅसवर आपण एक दोन मिनिट असं व्यवस्थित भाजून घेऊया. पहा, आपण याला कमी गॅसवर छान एक दोन मिनटं खालच्या साईडनं भाजून घेतलं आहे. आता याला छान असं पलटून घेऊया. हा छान सुटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता याला पलटून घेऊया. थोडंसं तेल ॲड करूया, कारण वरची साईड पण छान अशी भाजली जाईल म्हणून थोडंसं अगदी. आता याला पलटून घेऊया. पहा किती मस्त दिसत आहे, पाहू शकता. मस्त काहीतरी वेगळं खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही अगदी पाच मिनिटात हा शिल्लक बॅटरपासून हा नाश्ता बनवू शकताय. पहा, त्याला खालच्या साईडला पण छान असं एक मिनिटभर भाजून घेऊया. पहा, दोन्ही साईडने छान असा भाजून आपला नाश्ता तयार झालेला पाहू शकताय. मस्त अगदी, आणि दिसायला पण खूप सुंदर असा आपला नाश्ता तयार झालेला. पहा किती मस्त दिसत आहे. लहान मुलांना नक्की आवडेल, लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना नक्की आवडेल. पहा मस्त अगदी चटकदार आणि ते बी कमी साहित्यामध्ये आपला हेल्दी असा नाश्ता तयार झालेला पाहू शकताय. मस्त अगदी छान.
चला तर काढून घेऊया. पहा, आपण याला सॉसबरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही याला चटणीबरोबर, खोबऱ्या चटणीबरोबर, शेंगदाणे चटणीवर, कशाबरोबर खाऊ शकता. खूप मस्त लागते. पहा, हेल्दी आणि झटपटीत होणारा नाश्ता आहे. पहा, दररोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस अगदी नवीन पद्धतीने आपण हा नाश्ता तयार केलेला पाहू शकता. अगदी पाच मिनिटात होणार आहे. तुम्ही पण आयत्या वेळेला घरात असं पीठ शिल्लक राहिलं असेल तर तुम्ही अतिशय मस्त उत्तम असा नाश्ता बनवू शकताय. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.